नमस्कार, मी संघमित्रा. Sanghmitras Recipe तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी लहान मुलांसोबत लहान मुलांच्या आवडीचे एकदम सोपे असे ओरिओ बिस्किटचे मोदक बनवणार आहे. गॅस पण पेटवायची गरज पडत नाही, लहान मुलांच्या तर अतिशय आवडीचे आहेत. ही ओरिओ बिस्किटची मोदक लहान मुलांबरोबर नक्की करून बघा, म्हणजे लहान मुलांना देखील मोदक बनवण्याचा आनंद नक्की मिळेल. चला तर मग ह्या सोप्या रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. सगळ्या सुरुवातीला मी तो ओरिओ बिस्किटची तीन मोठी पॅक घेतली आहेत. एका पॅकचं वेट हे एकशे तेरा पॉईंट पंच्याहत्तर ग्राम आहे. सुरुवातीला बिस्किट एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. एका पॅकमध्ये तेरा बिस्किट आहेत. मी तर सगळे बिस्किट काढून घेतलेत. आता आपल्याला बिस्किटमधलं क्रीम वेगळं करून घ्यायचं आहे. या पद्धतीने बिस्किट असं अलगद ओपन करायचं आहे आणि चाकूच्या मदतीने क्रीम वेगळं करून घ्यायचं आहे. एका वेगळ्या भांड्यात ठेवून घ्यायचं आहे. याच पद्धतीनं मी सुरुवातीला सगळ्या बिस्किटचं क्रीम वेगळं करून घेते. इथे मी सगळ्या बिस्किटचं क्रीम वेगळं करून घेतलं आहे. आता ही वेगळी जी केलेली बिस्किट आहे याचा आपल्याला पावडर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि बिस्किटचे तुकडे करून ह्या पद्धतीने असे घालून घ्यायचे आहेत. एका वेळेला बसतील एवढे बिस्किट मिक्सरच्या भांड्यामध्ये तुकडे करून घालून घ्यायचे आहेत. इथं मी मिक्सरमध्ये फिरवून बिस्किटचं पावडर तयार करून घेतलं आहे. पावडर एकदम फाईन तयार करायचं आहे. हलकंसं थोडंसं जाडसर राहिलं किंवा एखादा तुकडा राहिला तरी काही हरकत नाही आहे.
हे ट्रान्सफर करून घेते.
आता बिस्किटचं तयार केलेलं पावडर एका मोठ्या ताटामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आता आपल्याला बिस्किटच्या पावडरमध्ये दूध घालून एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं अर्धा कप दूध घेतलं आहे. दूध आपल्याला एकदाच घालायचं नाही, तर थोडं थोडं करून दूध घालायचं आहे आणि याचा एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. मोदक वळल्या जाईल इतपत आपल्याला ते घट्ट ठेवायचं आहे. तर इथं मी सात आठ चमचे दूध घालून घेतले. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते आणि गरज पडेल तसं थोडं थोडं दूध घालून एक घट्टसर गोळा मळून घेते. इथे माझ्या बिस्किटचा पावडरचा घट्टसर गोळा मळून तयार आहे. मोदक वळता येईल इतपतच घट्ट ठेवायचा आहे. इथं मी अर्धा कप दूध घेतलं होतं, त्याच्यातलं फक्त दोन चमचे दूध उरलं आहे, बाकी सगळं दूध मी याच्यात वापरलं आहे. आता आपण साईडला जे क्रीम काढलं होतं त्याचा आपल्याला स्टफिंगसाठी वापर करायचा आहे. त्याच्यासाठी मी याला स्मॅश करून घेते. तर ह्या पद्धतीने चमच्याच्या मदतीने क्रीम ह्या पद्धतीने स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं असेल तर याच्यामध्ये थोडंसं डेसिकेटेड कोकोनट देखील वापरू शकतात. इथं माझं क्रीम स्मॅश करून तयार आहे. आता हे आपण स्टफिंगसाठी वापरणार आहोत. आता मोदक वळण्यासाठी मोदकाचा एक साचा घ्यायचा आहे आणि साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. फक्त पहिला मोदक बनवतानाच आपल्याला तूप लावायची गरज पडते, नंतरच्या मोदकांसाठी परत तूप लावायची गरज पडणार नाही. आता आपण हे तयार केलेलं बिस्किटांच्या पावडरचा गोळा आहे त्याच्यातला थोडासा एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि मोदकाच्या साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. मोदकाच्या साच्यात भरताना ह्या पद्धतीनं असं हलकंसं दाबून भरायचं, म्हणजे मोदकांच्या कळ्याचे जे इम्प्रेशन्स आहे ते खूप छान येतात.
नंतर अंगठ्याने ह्या पद्धतीने असं मध्ये थोडंसं दाबून थोडीशी जागा बनवून घ्यायची आहे, म्हणजे मोदकामध्ये स्टफिंग आपल्याला व्यवस्थित भरता येईल. आता मोदकाचा साचा बंद करायचा आहे आणि एक्स्ट्राचं जे स्टफिंग आहे ते काढून घ्यायचं आहे. नंतर साच्याच्या खालच्या साईडने ह्या पद्धतीने असं बोट घालून स्टफिंगसाठी जागा बनवून घ्यायची आहे. आपल्याला या मोदकामध्ये क्रीमचं स्टफिंग घालायचं आहे, त्यासाठी क्रीममधनं मी एक छोटासा गोळा काढून घेते. तो या पद्धतीने असा मोदकाच्या साच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचं क्रीम काढून घ्यायचं आहे आणि खालून देखील मोदक सील करून घ्यायचा आहे. नंतर मोदकाचा साचा अलगद ओपन करायचा आहे आणि मोदक अल्लाद दोन बोटांवर काढून घ्यायचा आहे. बघितलं, इथं आपला छान सुंदर सुबक असा मोदक बनून तयार आहे. तर इथे माझे सगळे मोदक बनून तयार आहेत. बघितलं किती सोपं आहे बनवायला, गॅस पण पेटवायची गरज पडत नाही. इथं मी घेतलेल्या प्रमाणामध्ये माझे पंधरा मोदक बनून तयार झालेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर तसं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबत लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूयात एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.